आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
परभणी शहरातील प्रभाग क्रमांक 13 मधील संजय गांधी नगर, APJ Abdul Kalam नगर येथील मागील 45 वर्षापासून राहणाऱ्या 400 ते 500 रहिवाशांना महानगरपालिकेच्या वतीने मनपाच्या जागेवरील अतिक्रमण काढण्यासाठी नोटीस देण्यात आली असून सदरील नोटीस विरोधात येथील रहिवाशांनी माजी सभापती विकास लंगोटे व माजी नगरसेवक प्रभाकर लंगोटे यांच्या नेतृत्वाखाली सोमवारी 3 मार्च रोजी 1 वाजता परभणी मनपा प्रभाग समिती ब मधील सहाय्यक आयुक्त यांची भेट घेऊन न्याय मागितला आहे. मनपा प्रशासनाने न्याय दिला नाही तर येथील रहिवासी सर्वोच्च न्यायालयात दाद मागणार असल्याची प्रतिक्रिया माजी सभापती विकास लंगोटे यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. यावेळी माजी सभापती विकास लंगोटे, माजी नगरसेवक प्रभाकर लंगोटे, लुकमान खान, सुलेमान खान, अब्दुल खालिद शेख, शमशुद्दीन शेख, महबूब, संतोष गिरी, शेख नजीर, ज्ञानेश्वर बुधवंत, कैलाश रायबोले, रमेश सोनटके, विलास कसबे, सय्यद एजाज, शिवाजी आंबोरे, सुलतान शेख शेरू, शेख नजीर, शेख गफ्फार आदींसमवेत संजय गांधी नगर येथील रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीम क्रांती महाराष्ट्र न्यूज, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
आमच्या प्रभाग क्रमांक 13 मधील संजय गांधी नगर येथील काही डॉक्टर APJ Abdul Kalam नगर येथील काही नागरिकांना परभणी महानगरपालिकेतर्फे जागा रिकामी करण्याबद्दल नोटिसा दिलेल्या आहेत. त्याबद्दल आम्ही परभणी महानगरपालिकेचे प्रभाग समिती ब चे सहाय्यक आयुक्त बनसोडे साहेब यांना सर्वांनी भेट घेतलेली आहे. या ठिकाणी आमच्या सर्वांचं म्हणणं त्यांना आम्ही कळवलेलं आहे. गेल्या 45 वर्षापासून या भागामध्ये नागरिक राहतात. त्यांना महानगरपालिकेने सर्व प्रकारच्या सुविधा, योजना, विविध प्रकारच्या योजना दिलेल्या असताना सुद्धा अशा प्रकारच्या नोटिसा देणं हे योग्य नाही. त्यामुळे आम्ही सर्वजण या ठिकाणी त्यांना भेटून याबाबत माहिती विचारलेली आहे. त्यांनी याबाबत हायकोर्टाचे निर्देश आहेत असं सांगितलं. तुम्ही सुप्रीम कोर्टमध्ये अपील करा असं त्यांनी आम्हाला कळवलं आहे. त्यामुळे आम्ही आता यानंतर सुप्रीम कोर्टात जाऊन अपील करणार आहोत.